नमस्कार मित्रांनो, राज्यातील महिला आणि मुलींसाठी आनंदाची बातमी आहे. तर आता महिला व मुलींना महिन्याला मिळणार एक हजार पाचशे रुपये प्रति महिना. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आलेली आहे राज्यामध्ये. तर यासाठी कोणत्या महिला पात्र असणार आहेत या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती आपण आज जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आलेली आहे. या अंतर्गत राज्यातील महिला व मुलींना स्वावलंबी आत्मनिर्भर करण्यासाठी तसेच महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीत सुधारणा व्हावी यासाठी राज्य सरकारची ही एक महत्त्वपूर्ण योजना आहे. या अंतर्गत आर्थिक दुर्बल घटकातील महिलांच्या बँक खात्यामध्ये प्रति महिना जमा होणार एक हजार पाचशे रुपये डी बी टीच्या माध्यमातून होणार आहेत. यासाठी एकवीस ते साठ वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिलांना याचा लाभ मिळणार आहे. यासाठी कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न रुपये दोन पॉईंट पन्नास म्हणजेच अडीच लाखापेक्षा कमी असणाऱ्यांना मिळणार लाभ. यासाठी तुमच्याला तहसीलदार यांचा उत्पन्नाचा दाखला लागणार आहे. तसेच डोमेसाईल सर्टिफिकेटसुद्धा तुम्हाला इथे लागणार आहे. बाकीचे जे काही जनरल डॉक्युमेंट्स आहेत जसे की रेशन कार्ड असेल आणि फोटो, आधार कार्ड हे सुद्धा लागणार आहे. तर उत्पन्नाचा दाखला आणि डोमेसाईल सर्टिफिकेट कशा पद्धतीने काढलं जाते या योजनेसाठी त्याचासुद्धा आपण लवकरात लवकर व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तर जे कोणी आपले ओळखीचे मित्र असतील त्यांच्यापर्यंत ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा आणि या योजनेचा लाभ घ्या. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे, त्याचासुद्धा आपल्या चॅनलवरती लवकरच व्हिडिओ येणार आहे फॉर्म सुरू झाल्यानंतर. तर अशा पद्धतीची मित्रांनो ही माहिती होती. ही माहिती उपयुक्त आणि महत्त्वाची वाटल्यास आपल्या इतर मित्रांना शेअर करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.